नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच जिल्हा परिषद महाभरती आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकांचे लेखक, तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून सर्वांनी शेअर नक्की करा. मित्रांनो, TAIT 2025 शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेचा बहुप्रतीक्षित निकाल लागलेला आहे आणि निकाल कसा बघायचा हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहो. चला पुढे जाऊया आणि इथे बघा, निकाल बघण्यासाठी आपल्याकडे दोन वेबसाईट अवेलेबल झालेल्या आहे आणि त्याची लिंक जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि ही लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तुम्ही दोनपैकी कोणत्याही एका लिंकवर जाऊन तिथे लिंकला टच करून लिंक ओपन करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला लिंक ओपन केल्याच्यानंतर हे अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच तुमचा जो रोल नंबर तुमच्या जे याच्यावर आहे की जे तुम्ही ॲडमिट कार्ड होतं तुमचं कशाचं, जी तुम्ही टेट दिली आहे 2025ची हॉल तिकीट ज्याला म्हणाल तुम्ही, तर ते हॉल तिकीट आहे त्याच्यावर रजिस्ट्रेशन नंबर, त्याला रोल नंबर म्हणा, तो या ठिकाणी टाका आणि पासवर्ड म्हणून तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख टाकायची आहे. आणि इकडे बघा, म्हणजे याच्यामध्ये म्हणजे दिनांक दिनांक, महिना महिना आणि इयर इयर, तर याच्यामध्ये जो एक आडवा स्पेस आहे तो द्यायचा आहे, ही लक्षात घ्या आणि तो पासवर्ड म्हणून यूज करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे हा जो कॅप्चा तुम्हाला दिलेला आहे तर तो कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इन करायचा आहे. आणि लॉग इन केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा निकाल तुम्हाला स्क्रीनवर दिसू लागेल आणि नंतर तिथूनच तुम्हाला तुमच्या निकालाची ऑनलाईन प्रत डाउनलोडसुद्धा करायची आहे. मित्रांनो, TAIT परीक्षा देण्यासाठी प्रथम आपण शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं गरजेचं असते आणि त्यासाठी TET 2025 शिक्षक पात्रता परीक्षा 2025साठी आपण फक्त 999 रुपयात एक वर्षभराची सर्व विषयांची बॅच सुरू केलेली आहे. त्या बॅचमध्ये सर्व विषयांचे नियमित लाईव्ह आणि रेकॉर्ड लेक्चर्स, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक, PDF, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा कालावधी मिळेल. बघा, ही पात्रता परीक्षा आपण पास करणं अनिवार्य आहे, त्याच्याशिवाय TAIT देता येत नाही किंवा देऊन फायदा नाही. म्हणून लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ॲप लिंकवर टच करा, ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.